माझ्या हातात.
दाढी.
पहिले पहिले तुझ्या बायकोचे पाय लागले माझ्या हातात.
अरे.
हा. म्हटलं आता पाय लागले हातात, म्हटलं इथं कोणीतरी पाहिजेच.
मग?
मग मी जरा हात वरती केला अजून.
अरे काय किडे पाडले भगवंता.
मग वहिनीने अजून साडी वरती केली.
अरे, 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 अरे.
मग मी अजून वरती हात केले.
थांब, थोडा थांब. बीपी वाढते माझी तुझी.
वहिनी अजून साडी वरती केली, मी अजून हात वरती केले. वहिनी अजून साडी वरती केली, मी अजून हात वरती केले. अशा अशामध्ये दाढी आली हाताला, म्हटलं का समजा.
अरे का समजून लागलो तू? बरं, मी काय म्हणतो मित्रा, अगोदर नंतर.
राम राम.
या बनसोडे दादा, आपल्याला गावाची यात्रा भरवायची.
राम राम. गावाची यात्रा आणि भानगडी सतरा करूच नका.
असं?
हो.
आणि पुढारी नेमून घ्या.
सालाबादाप्रमाणे आपल्या गावाची यात्रा आली ना, मग आपल्या गावाला छोटा मोठा कार्यक्रम आणावा लागेल.
बरोबर. कार्यक्रम मागायचे पंचबार.
मग कार्यक्रम आणायला आणि पंचमीसाठी लागणार तमाशा.
तमाशा.
तमाशा कसा पाहिजे?
कसा?
आपली पंचमी कशी भरते महाराष्ट्रामध्ये एक नंबर.
आपल्या चौकाचा विचार झाला आहे का नाही?
हो.
मग तुमचा विचार काय?
जो तुमचा विचार तो माझाच विचार आहे.
पण गावात दारू बंद झाली पाहिजे.
बस, अगोदर दारू बंद झाली पाहिजे, कारण की दारूमुळे नाश होतो.
त्या दारूने कसा?
पंचमीचा नाश होतो. तो कसा आहे, 5-50ची पेतो, तो तिथं जाऊन 100ची दाखवतो आणि धिंगाणे घालतो.
बरोबर. आणि दारू कमिटीचा चेअरमन तुम्ही व्हा.
कोण?
हा, बस बस बस.
दारूबंदीचा चेअरमन मी?
हा, 5-25 पोरं तुमच्या मागे घ्या आणि तुम्ही गावात दंडवत काय?
नाही, मी काय म्हणतो, मी दारूबंदीचा चेअरमन झालो असतो, पण माझी दादागिरी पलाटवर चालते, गावात नाहीये.
मग का?
गावामध्ये जर मी लोकांना सांगितलं काय रे बाबा हो, दारू पिऊ नका, दारू पिऊ नका, पंचमीच्या दिवशी मला तिकडं संडास मध्ये घेऊन जातील, हागस मारतील, का बरं हागला डबल कुम चढतील, बरं का बरं ते टिबल कुम चढतील.
हा. हा. मग
म्हणून मी काय भानगडीत पाडू नका.
जो कोणी दारू पाडत असेल
त्याला घर बसले गुळ पुरवणार मग मी.
अय भाऊ, जास्त पाडते नाही, बंद होणार नाही.
असं करतील का? हा हा हा.
जो कोणी सट्टा पट्टा खेळत असेल
त्याला व्याजाने पैसे दिले हो मी.
तेवढा पैसा आल्याचा आहे का? मग आपण जमलो चौघ देवगड दादांना बोलून घ्या आणि त्यांच्या.
हो, बस पैशावाला माणूस आहे. जर पंचमीचे पैसे कमी पडले ना, ते खिशातून पैसे टाकून देतील.
बरोबर.
हा, मग त्यांना आवाज दिल्याशिवाय ते काही येणार नाही.
दे दे आवाज.
या ढिवर काका, राम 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 राम.
काय रे बाबा, सगळे गावकरी जमावून आला, काय विषय?
हा, विषय असा, गावाची यात्रा जवळ आली, यात्रा भरवायची यात्रा.
यात्रा भरवायची आहे आणि दारू बंद झाली पाहिजे.
हो, बस गावात दारू बंद झाली पाहिजे.
आज पण आपल्याकडून दारू बंद कशी होईल?
म्हणजे
ज्यावेळेला आपला भारत स्वतंत्र झाला त्यावेळेला महात्मा गांधींनी संपूर्ण देशाला ओरडून सांगितलं, बाबांनो दारू सोडा, दारू सोडा.
बरं, काय सांगितलं? सोडा सोडा.
आता हा आदेश घराघरापर्यंत प्रत्येक माणसापर्यंत पोहोचला.
बरोबर.
मग जो कायम पिणारा होता त्यांना जरा विचार पडला.
कसा हो?
बापूजीने आदेश काढला, दारू सोडा.
दारू सोडा.
आणि मला जर भेटली नाही तर माझे हातपाय थरथर करतात, मी करायचं काय?
अल्कोहोल जास्त झालं ना. बरोबर.
पण त्या बैठकीमध्ये बसणारा एक जण शाळा शिकलेला होता, थोडासा अभ्यास केला.
कसा हो? कसला?
तो काय म्हणे, बापूजी काय म्हणतात?
दारू सोडा.
दारू सोडा.
सोडा.
म्हणजे बापूजी म्हणतात दारू पिऊ नका असं नाही.
मग
बापूजीने सांगितलं आहे दारू सोडा, मिक्स करा मग वडा.
लोकांनी अर्थाचा बेअर्थ केला, पण दारू काही सोडले नाही भाऊ.
पण लोकांनी दारू सोडली नाही.
नाही.
मग आपल्याकडून कशी काय सोडत?
बरं, मी काय म्हणतो, जाऊ द्या, दारू काही कोणी सोडत नाही ना, पण आपल्याला कार्यक्रम ठरवायचा आहे.
हा. ए मग इकडे तिकडे कशा जाता?
हा.
आपल्या गवळी शिवरामध्ये तमाशा आलाय ना, मग
बरं, तुम्ही एक काम करा, त्या बाईंना आवाज देऊन टाका.
मी बोलवतो बाईला.
हो, बोलवा.
हा हा बाई येऊ.
गावडी येऊ, बाई येऊ नाही तर गावडी येऊ.
बाईला बोलवतोय तुम्हाला. बाई
बोललाय का बोलला तर पिल्ले हा?
बाई नमस्कार.
काय नमस्कार नमस्कार. कोण तुम्ही? काय इकडं?
म्हणजे आम्हाला ओळखलं नाही
आता बघा, तुमच्या काय कमराला बोर्ड ठोकले हो?
याचा अर्थ तुम्ही टीव्ही पाहत नाही.
पण तुम्ही असे कशा आला? तुम्ही कोण लोक आहेत? काय काम आहे तुमच्या इकडे? का तुम्ही इथले दिसत नाही मला, ओळख नाही, परिचय नाही, माझ्याचकडे कशा आला तुम्ही?
हो बाई, आम्ही मुंबईला असतो.
मुंबईला? मग इथपर्यंत कशा आला?
अहो मोठ्या मोठ्या चित्रपटांचे फायनान्सर आहे ते.
हे का बायको
हो, आणि यांची नाटक कंपनी सुद्धा आहे.
यांची?
हो, आम्ही पेपरला वाचलो.
बरं, एवढे मोठे कलावंत तुम्ही तिघ चौघ, एका जण कपडे, तुम्ही बाकी बिगर कपड्याचे, भानगड काय तुमची?
गरम होते गरम.
गरम होतं, सिटीमध्ये राहतो, मुंबईमध्ये का?
कपडे गाडीत ठेवले बा तुम्ही.
हो, आम्ही तरी एवढ्या कपड्यावर राहतो बाई.
बर. हा
हा.
काय काय लोक तर. हा हा. तर बाई आम्हाला कळालं, पेपरला वाचलं तुमचा तमाशा मंडळाचा कार्यक्रम गवळी शिवरा येथे आहे.
हा. काय? अच्छा.
साहेबांनी लगेच गाडी काढली.
हा
गाडी काढली, कसारा सोडला, इगतपुरी पुढे राहिली, कसारा मागे राहिला, आणि मध्येच आमच्या गाडीचं पेट्रोल संपलं.
हा हा हा. बाई, मग काय केलं?
पण घाई गडबडीत निघाल्यामुळे साहेबांची पैशाची बॅग सुद्धा घरीच राहिली.
अरे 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 अरे.
इतका मोठा पस्तावा झालाय, काय करायचं?
हा.
पण आम्ही डोक्याने हुशार, जागेवर गाडी विकली, पेट्रोल घेतलं,
कसं? जागावर गाडी विकली, जिला लागणार पेट्रोल ती गाडी विकली आणि पेट्रोल घेतलं.
विकली घेतलं, हो घेतलं.
मग पेट्रोलचं काय केलं?
आम्ही गेलो, इथपर्यंत आलो.
बघा ही वनाच्या पोटची. बरं, काय अडचण आहे तुमची?
तर आम्हाला
खरं सांगू का तुम्हाला राग तर नाही येणार ना?
सांगा ना, कसं बोलता पाहुणे?
कसं आहे, आमच्या बायका पळून गेल्या, नाटकात काम करणार.
हा हा हा, बायका पळाल्या, कलावंत निघून गेले, काम करणार.
हा,
बरं मग
तर आम्हाला एका बाईची गरज आहे.
एका बाईची गरज.
हो.
नाही बाई, आम्ही एक बाई आणली होती नाटकासाठी, अमेरिकेहून आणली होती, पण आपल्याकडचं ऊन तिला बांधलं नाही म्हणून उन्हामध्ये मेली ती.
हा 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 हा, मरून गेली आणि तुला नाही लागलं का ऊन?
हा हो, अहो तिला ऊन सहन होत नाही अमेरिकाकडचं.
तू मेला का?
तुम्ही इकडचे माणसं आहे आपले.
अमेरिकेत थंडी आणि इकडं ऊन तिला का?
बरं बरं थांबा. मला एक म्हणायचंय, कलावंताला कलावंतानी साथ द्यायची, मदत करायची.
हो हो हो. हा
हो, हे कलाकाराचं जीवन आहे.
हा,
एक अर्धी पार्टी असली, तिच्यावरती काही संकट आलं, कलाकार नसले तर त्यांना जायचं, साथ द्यायचं.
बरोबर.
मी देणार साथ देणार, पण तुमचं कोणतं काम आहे, कोणतं नाटक आहे, कोणतं काय आहे, तुमच्या नाटकात मी बसेल का?
तुम्ही बसेल का?
हा हा,
अहो एकदम फिक्स
बाई, आम्हाला तुम्ही लागूनच जाणार डायरेक्ट.
फेसो फेस बसणार.
बरं मला आधी भूमिका सांगा, मला आवडलं तर मी करणार, नाही तर मी करणार नाही.
बरं ठीक आहे, अगोदर समजावून घ्या.
हा,
आमचं नाटक 3 अंकी आहे.
तीन अंकी
नाटकाचं नाव आहे स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ.
काय काय काय?
स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ हे 3 अंकी नाटक आहे.
बर चालेल.
पहिले 2 अंक आमचे पूर्ण झाले, आता शेवटचा अंक पाताळाचा आहे, तेवढा आम्हाला अंक पूर्ण करायचा.
हा, मला भूमिका काय?
तर त्याच्यामध्ये शंकराची भूमिका यांच्याकडे.
शंकर.
शंकर म्हणजे महादेव आणि महादेवाची पार्वती म्हणजे तुमच्याकडे आहे पार्वतीची भूमिका.
हा, पार्वती.
हो,
नाही मग हा शंकरजी नाही चांगला आम्हाला.
मग बाई
असा राहतो का शंकरजी? त्याचे कपडे ते
तुम्ही मग जितेंद्र म्हणा, मला जितेंद्र नाटक आणायचं.
नाही नाही नाही, शंकरजी दुसरा बदलवा तुम्ही, बोलवा.
शंकरजी, हा तू म्हशीचं पिल्लू आहे रे, तू बाजू सरक, तू नाही सोबत.
हा हा कोण आहे कडक घट?
हा हा गाव मागतोय
हा कडक घट कोण आहे? गाव मागतो
शंकरजी ना.
बाई. हा शंकर आणि मी पार्वती.
हा पार्वती. आता नाटकाची सुरुवात ऐकून घ्या.
काय जंगल?
जंगल आहे, जंगलातून शंकर आणि पार्वती दोघ जण चाललेले आहे.
बरं मग शंकरजीचं वाहन नंदी.
अरे हा नंदी, ए तू नको रे, ए तो नंदी बोलवतो आपला.
नंदी कोण आहे? सोंड्या, सोंड्या राक्षस.
हा तो नाही नाही नाही, तो गोठ्यातून सोडून आण. आण तो नंदी. नाही नाही, शंकर आणि पार्वतीचा, शंकर पार्वतीचा बोजा सहन झाला पाहिजे ना.
हा, त्याला आधी वाकवा, त्याला आधी वाकवा.
हे नंदी. हा
आम्ही दोघं बसून बघू. त्याने जर बोजा सहन केला तर तो नंदी, नाही तर नंदी बदल.
बाई लगेच दवाखान्यात न्यावं लागेल नंदी.
कसं काय?
तुम्ही खरोखर बोजा टाकताय का त्याच्यावर?
आहे मग आता आमचं वाहन आहे नंदी.
नाही नाही, नाटक आहे फक्त.
आमच्या नंदीला माहिती मोबाईल आहे.
हा, आता का लागली तुला?
हो.
तर ऐका, जंगल आहे.
हा. जंगल.
जंगलातून शंकर आणि पार्वती दोघं जण चाललेले आहे.
हा.
पण दोघांचं भांडण झाल्यामुळे शंकरजी पुढे आहे, पार्वती पाठीमागून चाललेली आहे.
हम्म. बर.
तर त्या जंगलात एक वेगळा प्रकार घडतो.
काय तो?
एका गरीब शेतकऱ्याला वाघाने चावल्यामुळे तो घायाळ होतो आणि येऊन पार्वतीच्या पायावर पडतो.
हा. हा. देवा.
आता पार्वतीची विनंती कशी करतो?
कशी? हा.
जंगल आहे, दुःखाचा शीन आहे, तो घायाळ आहे.
हा. हा. हा.
आता तो तुमची विनंती करतो आहे.
हा.
जंगलात चोरड नाही निघले, रावण्या करताय.
त्याचा जीव चाललाय ना रे.
का असा तो तिकडे जाईन तो जाईन तो तुझा निघून जाईन ना काका हो.
मग म्हणा, माझा प्राण वाचवा हो, माझ्या मागे वाघ आलेला आहे, माझा प्राण वाचवा.
कोण म्हणा? कोण म्हणत?
आता तो घायाळ प्राणी तुम्हाला म्हणतोय.
पार्वतीला म्हणतो. हा हा.
आता त्याची दया माया तुम्हाला येते.
हा.
भांडण झालेलं असताना सुद्धा आता तुम्ही शंकराला विनंती कशी करता?
कशी?
इथून सुरुवात. हा शंकरा, तुमचं तोंड तिकडे फिरवा.
चालेल.
काय हो शंकर, इकडे तुला त्रिशूळ पाहिजे का तलवार घेतली तू?
अरे ते भेटायला तलवार.
नाटक आहे ना तुमचं, मग नाटकात काय बी चालतं.
हा हा ठीक आहे, ठीक आहे. हा काय करतो तो? काय करतो काय? अरे ऍक्शन मध्ये बाकी सगळे हवा बंद केली तू, बाजूला बाजूला. हा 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 म्हणा. आता लक्षात घ्या, शंकरजी हिमालय चढत आहे.
करतोय तो तो उभा आहे.
एक अंदाज लक्षात घ्यायचा.
नाही, हा हा, करतोय करतोय करतोय.
हा, तो हिमालय चढतोय, तुम्ही पायथ्याशी आहात, खालून विनंती करायची.
शाबास शाबास. हा हा हा. हो. हा.
शंकरा,
शंकरा.
बापरे, तू काय जेलमधून सुटलेली नाही?
मला बोलवलं ना, तुला बोलवलं ना.
अरे तिने बोलवलंय, नुसतं नाटक आहे. मी सांगेल तेव्हा मागं बघायचंय. हे तिकडं आता नाही.
आता नाही का?
हा
डायरेक्टर डायरेक्टर ही वासरी मला नाही म्हणते.
काय झालं? हे वासरे नाही म्हणते ना, मग एखादी म्हैस पाहिलाय. नाटक बंद करून टाकलं त्याने. हा म्हणा, शंकरा असे रागे नका बघू,
शंकरा, रागे नका करू, मागे फिरा.
मागे फिरा आणि माझ्या ह्या पात्राचं काम करा.
नाटक बंद.
काय झालं?
हे रिकामी नाही, पात्रात काम करायला होतं त्याला.
काय झालं? कोणतं पात्र?
हे पात्र.
हे अहो हे सोडा, हे सोडा.
हा हा, आणि लोंगड्या फिरा.
ह्या पात्रात, ह्या पात्रात.
तर हे पात्र म्हणायचं आधी तो वर तो राहिला, त्याचं काय नाटक आहे?
नाटकाचं नाव आहे ना स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ. हे पाताळ.
हा म्हणा शंकरा, असं करू नका, राग भरू नका ना म्हणा बाई तुम्ही.
हा शंकरा कसं करू नका तुम्ही, असं राग करू नका सांगा ना डायरेक्टर, का करू नका?
डायरेक्ट आता माझे कोण सुटलं तर तुम्ही धरा.
काय करायला लावतो अजून?
शब्द आहे, शब्द आहे.
काय करावं बाई, काय नाटकाचा भाग मी दिला मला.
शंकरा, असे रागे भरू नका, खाली उतरा आणि माझ्या ह्या पातळातलं काम करा.
शंकरा रागे भरू नका, खाली उतरा.
या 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 या.
रिकामे नाही. हा असं या पाटलातलं काम करा.
शाबास.
हा
तू जर माझ्या पातळातलं काम करीत असाल, आता एवढं बोलून तुम्हाला राग आलेला आहे, मग रागात तुम्ही तुमचं तोंड तिकडे फिरवा. तुमचं काम ऐकत नाही ना, फिरवा तुमचं तोंड तिकडे.
राग आला बाई.
संताप आलेला आहे. शंकरा, अरे आबाई जातो नाही रे.
ओ शंकर्या, इकडे तोंड कर.
काय करतो तू? तू शंकर आहे रे, अमेरिकेचा नाही ना तू. आता तुझी भूमिका जरा रागात आहे.
काय बोलायचं?
पार्वती,
पार्वती
हा काय म्हणते?
पार्वती.
पार्वती नाही, पार्वती, पार्वती. पार्वती,
गर्भवती.
काय झालं
मला गर्भवती म्हणतोय तो, मला कुठं गर्भवती रे?
बाई तुझे? ए बाईला आवडत काय? बाईचं बाई, बाईचं बाई.
तुम्हाला गर्भ नाही आहे ना, मी गर्भ ठेवून देईन तुम्हाला.
अरे काय माणूस आहे तू, तिची समज काढायची सोडून दिले, तुझ्याच म्हणतो. फिरवा तुमचं तोंड तिकडे. ए भाऊ तिकडे.
काय बाबा?
शंकरबाई नव्हता ना रे. मी पार्वती म्हणतो, तू गर्भवती म्हणतो. ग प मध्ये काय फरक आहे का नाही?
म्हणजे प पला प पला काटा प
हा पा
पलंग काटा प नाही, पतंग काटा प.
तुला का परत बालवाडीत घालावं लागेल रे. म्हण पार्वती,
अगरबत्ती.
हे दोन चार खोचून बस दूर काढी.
त्याच्यात
काय अगरबत्तीचा स्टँड आहे का? म्हणा पार्वती,
पार्वती
बालपणापासून
बालपणापासून तर आतापर्यंत
तर आतापर्यंत मी तुझ्याच पात्रातले काम करीत आलो आहे.
माझ्या आईची शपथ, अजून एक बी काय केलं नाही ना मी, एक बी काय केलं नाही आईची शपथ.
याला आवडा नाही का? मी जेलमध्ये टाकून दिली बरं याला. एकदा बी केलं नाही म्हणजे तू हेच काम करतो का? अरे हे नाटक आहे.
बॅटरी चेंज केली.
फिरव तिकडे. मी सांगितल्याशिवाय मागे बघायचं नाही.
ऍक्शन बाकी
आता तुला ऐक राग आलेला आहे.
ऍक्शन बाकी थोडी.
हा हा हा. पार्वती, बालपणापासून तर आतापर्यंत मी तुझ्या पात्रातले काम करीत आलो आहे.
पार्वती बालपणापासून तर आतापर्यंत त्या पात्रातले काम करीत आहोत.
आणि आता ते शक्य नाही.
का बरं मी आहे का?
तो तरी बारा त्याच्यापेक्षा बेकार आहे तू. तुला ते काम नाही. अरे ओ भाऊ, अरे नाटक आहे रे.
काय?
बापरे,
अरे तू माणसातच आहे रे.
अरे काय तुम्ही नाटकाचा सत्यानाश लावला रे. आता हा शेवटचा सीन आहे. तू आता हिमालय तुला रे. हा हा हा. ए ए भाऊ, ए ए ए ए, अरे याला आवरा रे. ए भाऊ, ए ए, अरे अरे गेला अंगावर पाडून रे. अरे माणसं आजारी करील रे. अरे ते पडल्यावर लागलं ना. अरे इथे इथे रे, इथे इथे. ए भाऊ, हा बरं ठीक आहे. बाई, आता तुम्ही विनंती करायची आहे.
चालेल.
त्याने तुमचं ऐकलेलं नाही आहे.
नाही.
तुम्हाला आता संताप आलेला आहे.
हो हो.
समजा तुम्ही भरलात रागाने.
कशाने? माझं कधी म्हणा.
आता रागात म्हणायचं आहे, जर तू माझ्या पाताळातलं काम करीत नसता,
हो. जर तू माझ्या पात्रातलं काम करीत नसला,
तू आता हिमालयावर आहे, बोलू नको. तिकडून पडला तर मरशील, तुला दवाखान्यात कोणी घेणार नाही. म्हणा, जर तू माझ्या पाताळातलं काम करीत नसता
जर तू माझ्या पात्रातलं काम करीत नसला.
तर
अय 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 अय, काय रे का?
काय कसं काय छाती ठोकन बरं?
तर
रागा नको चुकू ना.
तर मी माझ्या पात्रातलं काम
तर मी माझ्या पात्रातलं काम मोठा गेला मोठा मेल्याचा.
डायरेक्टर करून बाई नाटक बोल.
बंद नाटक तुला येणार का? चार पाच गाणं आहे का? हा झालं, संपलं. तू कोण मी कोण, निघ.
तिच्या आईला काय सारखा एवढा पागल होता का तो शंकर का रे?
हॅलो.
चला आता ऐकूया दोन गाणं.
रसिकांनो.